गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग कधीच झालेली आहे, आत्ताच नाही कधीच झालेली आहे ना. सगळी बिझी होतो कामामध्ये ना, रेडी बिडी व्हायला खूप उशीर झाला ना. सगळी आता गणपती आणायला झाल्यात ना, आम्ही बी चाललो गणपती आणायला. दर्शनाने दर्शनाला बी रेडी झालेली आहे. चला मग, ही मकर आम्ही सजून ठेवलेली आहे मस्त छानशी. आता मग गणपती आणायला जायचा. चला मग, चला या आमच्या दर्शनाला. कसे वाटतं आम्ही दोघी जणी, जरा सांगा कमेंट करून. सावधान इंडिया, सावधान इंडिया.
फटाके त्याला फटाक्यांचा लगेच.
ए याला फटांगर बरं
बारीक नाही बघ, पण ते बारीक घालले का त्यात?
आ एकाला दे हातांच्या दे.
बारीक पोरा त्याला दिले ना म्हणून म्हणले ना, सगळं मोठं मोठं आणलं गणपती न्यायला.
फटाके फटाके वाजले ना त्याला फटाके लागतात.
त्याला काहीतरी दे.
जण जण काढ.
नाही त्यांच्या फाऱ्यांच्या बाई एक का वरून दे काय.
हा असा एक एक दोन तीन. हा फायनान्शियल ओरड ना, असं कापला काची खाली.
आऊसा कापून दे त्यांची समज ही पोरं माहित ना दे म्हणे दे.
मग
ही चावी कसली आहे?
एकाला दिलं मग राग येते, सगळे हैराण करतात मग त्याच्यापेक्षा कोणालाच नाही.
सगळी परेशान करतात.
आता गणपती नाही आला बघ, तू आशू ना गोल्या ती मोठं मोठं फटाकडे वाजवती.
एक दिवस विसरली ती मला.
चला गाईस, आता आरतीची वेळ झालेली आहे ना, आपल्याला आरती करायची आहे. बारा वाजले ना, सगळं ओके झालेलं आहे ना. आता आपण आरती करणार आहेत ना. भाऊजी धूप चालताना बघा अख्ख्या घरामध्ये. चला आता आरती चला
चल थांब ना, वेफर द्यायला चाललो आईला.
हम्म, चला मग.
सगळं जेवायला मस्तच आहे, एकदम सुंदर असं दाल भाकर, अं, वाट चण्याची भाजी, पापड, काकडी, अं, गाजर, गुलाबजामुन, मिरची आणि मिक्स भाजी
हा हा काय काय डाल भात, हा हा गुलाबजामुन, ही फोप, हा मिक्स
ए
वाटाण्याची.
भाजी.
घ्या जेवायला घ्या आता.
सुंदर आहे.
ए खुर्ची टाकायला कोण नाही गे बंटी.
मिरची मिरची पापड, गुलाबजामुन, डाल भात, भाजी, चण्याची भाजी, भाकरी. खा खा मस्त खा दबाके लोणचा. आणि आता आम्ही जेवायला घेणार आहेत दर्शन आम्ही. चलो
थांब ग, मला काढून दे ना जरासा.
काढ ना काढ ना, बघला ना काही, बघितला ना, समजले ना समजले ना, कुछ तरी बात है.
हे आपण घ्यायचं हातामध्ये, आता आपण घ्यायचं.
हा हो ते देतात ना. बंद बंद गाईस या जेवायला.
जेवण आम्ही बसले इथे, जेवण आहे, या जेवायला. आता आम्ही जेवून घेतो.
चला गाईस, आपण चालले आता काकाची तर पाया पडण्यासाठी. चला आता या ना, या आला ना, मी तीन वेळा वापस रिटर्न फिरून गेलो पण तरी या निघत नाही. हा काय नाही दूध काय दूध कवाला कवाच रेडी झाल्या मी.
ए तुमचाच मेकअप शंभर वेळा धुताना करताना या येत नाही, येत नाही, करूच नको. चपरा
हा कवाला कवाच रेडी झाल्या. ते बघा चालल्या.
गव्हाच्या गावात चार वेळा तोंड धुवला, पाच वेळा मेकअप केला.
आणि दर्शन अजून रेडी होतं, ती काही आली नाही. ती बोलते तुम्ही पुरं चला, बोलतो मी मागच्या येत आहो. नाही यांचं चालले नाटक, मला शिवा देतात मग मागच्या. देऊ दे, द्या द्या अजून द्या.
चार वेळा तोंड धुवला, पाच वेळा मेकअप केला.
हा बघला बघला गाईस, गाईस मला माहित आहे आम्ही किती वेळा मेकअप करतो.
वेळा टोटल पाच वेळा मेकअप केले मी.
वाटलं लुला आहे लुला.
काहीच नको बाबा, ये
जेवून आल्या जेवून आल्या.
जेवून आले आता, मगाशी जेवण काहीच नको का? हा मामी दिसली हा
आता तुम्ही आरुला नाही केलं केलं म्हणजे ती यांना सगळे येन भात.
हा मग यो पण गोल
कॅडबरी खाई.
हम्म.
नाही काय त्यावरती बरोबर खाता
हा, आणि मध्ये कॅडबरी चांगला आहे ना.
तो बघ पुन्हा घेतो बघ. नुसती किरकिर यांची.
चला गाईस, आता मी आलोय पाया पडून ना. चला आता दर्शनाला तुम्हाला दाखवतात ही जी मेकअप झाली का नाही. आम्ही पाया पडून पण आलो पण तरी हिचा पत्त्या नाही. हा बघू
मग तिकडे
पण मी माझ्या चॅनलवर नाही टाकले, ते त्यांच्या चॅनलवर.
ही बघ, आ- अजून मेकअपच करतो. मी पाया पडून आलो तरी मला म्हणतो पुरा चल बोलतो.
आपल्या फॅन भेटलेल्या आहेत ताई इंस्टावरच्या, खूप फेमस आहेत हा या सुद्धा.
हा.
अं, म्हणजे मी बी त्यांच्या बघते आणि त्या सुद्धा माझ्या बघतात.
हा.
पण ते इंस्टावर असतात, खूप म्हणजे छान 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 व्हिडिओ काढतात. तुम्हाला बी काढायचे असेल त्यांना सांगा.
हा. हा.
नक्की पूजा ताई आणि दर्शना ताईला सर्वांनी सपोर्ट करा.
गाईस
काहीच खायला बसलेले आहेत
खायला बसले.
गुलाबजाम.
गाईस हे बघा किती वाटी भरून गुलाबजाम घेतले तीन घेतले.
नाही गाईज, तुम्हाला माहिती आहे मी खात नाही. आता इथं बसलो, जीविकाने आणला म्हणून खायला बसलो. आणि पूजा आमची इतकी भुक्कड आहे ना खायसाठी, बाबा बाबा.
बोल बोल, माझाच लेक्चर दे तू. हा माझाच सगळा बुराई करते या, जाम बुराई करते गाईस, शपथ बस.
गाईज नाही, खायच्या बाबतीत खूप डेंजर आहे ती.
हम्म.
म्हणजे त्यांची तब्येत असेल ती कमी खातात आणि ती पातळ असेल ती जास्त. आता दोन गुलाबजाम पटापट खाले, मी शॉक मध्ये पडलो.
<laughs> खरी बोल, खरी बोल, खरी बोल.
कॅमेरा चालू पाहिजे होता तेव्हा तुम्हाला सिरियसली समजला असता काय खाण्यामध्ये एक्सपर्ट आहे.
गाय खोटी बोलते.
मी बोलू इतके पटापट खाल्लं.
खायची वस्तू गाईस खायचा. हा पण ही जरा डायटिंग आहे ना, जास्तीच ती या करते जरा. हा
आणि मी बाबा मी बी मी स्वतः बी करते आणि मी दुसऱ्यांना बी सांगते.
हा
सांगायला मला आवडतं, माझ्या तोंडात तेच येते, गोड खाऊ नका, हे खाऊ नका असं.
हा हा ना तू खा.
मी खाणार नाही गाईज.
<laughs> बघला
आता गणपती आहे तर दोन दिवस फक्त, त्यानंतर नाही खाणार.
गाईस, आता मस्त की सगळी जेवली बिवली ना, असं डीजे चालू होईल, मग मस्त डान्स मस्त एन्जॉय करू फुल.
डान्स करू मग.
सकाळच्या काही लवकर उठायचा नाही. हा रच.
बाई सकाळी लवकर उठणं. आज ना खूप आईने ना खूप लवकर उठवली सर्वांना. नईला मी फोन केलेला का लवकरच आहे, कारण गणपती आणायला जायचा होता त्याच्यामुळं.
हम्म हम्म आणि आज ना आज ब्लॉग एकदम एक एक कंटिन्यू करून एडिटिंग करून मग सकाळच्या टाकू आम्ही.
तर कसा
जरा लेटच येईल ब्लॉग, तरी पण खरं लेटच जाईल ना. हा हम्म
गाई जरा लेट उठू, आता लवकर झोपायचं नाही, आता डान्स करायचा नाही त्याच्यामुळे.
हा चला.
आधी
गाई चेंज करून आली, आम्हाला सोडून गेली, बोली का धोका देऊन गेली ना, चेंज करून आली बघा. हा मग बघा बदली करून का आलीस तू?
मी पण तिकडनंच नेली तिला धुली माकली जाम.
बघा गाईस.
माकले.
तुझी तरी काहीच नाही, निकू जेवताना सगळं सांडला अंगावर.
हा मस्त मस्त छान.
मग चेंज केले. मला आवडली साडी.
गाईशी या जेवायला. संध्याकाळचं जेवण बघा, पुलाव भात आहे ना, घेवड्याची भाजी आहे, पनीरची भाजी आहे, पापड आहे, भाकर आहे ना. दर्शन बसली जेवायला. चला या जेवायला सुरुवात करू दे मला पहिला जेवायची.
गाईस बघा, सकाळी दाखवला, आता थोडं आणलं गे.
मग आलं.
हो ना, मग आणलं कसं आहे.
मग.